नमस्कार. श्री शिवमहापुराण उमा संहिता अध्याय क्रमांक चोवीस, स्त्री स्वभाव वर्णन. श्री गणेशाय नमः. व्यास महर्षी म्हणाले, सनत कुमारजी, पंचचूडा अप्सरेने स्त्रियांचे जे दोष सांगितले आहेत त्याविषयी काही सांगा. सनत कुमार म्हणाले, हे मुनिश्रेष्ठ, आता मी तुम्हाला स्त्रियांचे जे स्वभाव सांगणार आहे ते ऐकून मनुष्याच्या मनात त्यांच्याविषयी वैराग्यच उत्पन्न होते. हलक्या चित्ताच्या स्त्रिया दोषांचे मूळ असतात. म्हणून मोक्षाची इच्छा असणाऱ्या पुरुषांनी स्त्रियांमध्ये कधीही आसक्त होऊ नये. या संदर्भात व्यभिचारिणी पंचचूडा अप्सरा व नारद यांच्यात पूर्वी जो संवाद झाला तोच मी तुम्हाला सांगणार आहे. एकदा देवर्षी नारद नेहमीप्रमाणे भ्रमण करत होते. तेवढ्यात त्यांनी सुंदर भुवया असलेल्या एका मनोहर अप्सरेला पाहिले. तिचे नाव पंचचूडा. नारद तिच्यापाशी गेले व म्हणाले, हे सुमध्यमे, माझ्या मनात काही शंका आहेत, त्याचे निवारण केलेस तर बरे होईल. ती म्हणाली, मुनिवर्य, तुम्हाला माझ्याकडून काय जाणून घ्यायचे आहे? नारद म्हणाले, मी तुझ्याकडून स्त्रियांचे स्वभाव कसे असतात हे ऐकू इच्छितो. ती म्हणाली, देवर्षी, साध्वी स्त्रियांबद्दल कोणीही अनुचित बोलत नाही व बोलणारही नाहीत. त्यांचा स्वभाव सर्वांना माहीतच आहे. मी अधिक काय सांगणार? नारद म्हणाले, खोटे बोलण्याने दोष लागतो, पण खरे बोलण्याने दोष लागत नाही. म्हणून तुला जे माहीत आहे ते खरे खरे सांग. तेव्हा सुंदर हास्य करणाऱ्या त्या अप्सरेने स्त्रियांच्या दोषांविषयी सांगण्यास सुरुवात केली. ती म्हणाली, नारदजी, कुलीन, विवाहिता व सुंदर अशा कोणत्याही स्त्रिया मर्यादेत राहत नाहीत. हाच त्यांचा मोठा दोष आहे. स्त्रिया सर्वाधिक पापी असतात. त्यांचा स्वभाव रहस्यमय असतो. सर्व पापांच्या मुळाशी स्त्रियाच असतात हे तुम्हीही जाणता. धनवान, रूपवान आणि अनुरूप पती असूनही त्या प्रतीक्षा करू शकत नाहीत. त्या लज्जा सोडून पापी पुरुषांनाही भजतात. एखाद्याने स्त्रीविषयी थोडेसे जरी प्रेम दाखवले, तिची सेवा केली तरी ती त्याची होते. स्त्रियांवर कोणी प्रेम व आपुलकी दाखवत नसेल आणि त्यांना पतीचे भय असेल तरच त्या मर्यादेत राहतात. स्त्रियांना कोणीही अमान्य नाही. त्यांच्या मनोवस्थेचा अंदाजही कोणी वर्तवू शकत नाही.
पुरुष स्वसु सुस्वरूप असो की कुरूप, त्या त्याच्या सहवासात रमतात. भय, भर्त्सना, धन, ज्ञाती किंवा कुळ यापैकी काहीही त्यांना मर्यादेत ठेवू शकत नाही. युवावस्थेत व्यभिचारिणी स्त्रियांच्या संगतीने यथेष्ट वस्त्राभूषणांनी संपन्न अशा कुलीन स्त्रियाही जाराची अभिलाषा करतात. ज्या स्त्रिया घरात सर्वांना प्रिय आहेत, त्यांना मान आहे आणि त्या सुरक्षितही आहेत, त्यासुद्धा कुबड्या, आंधळ्या, बुटक्या व लंगड्या पुरुषांवर आसक्त होतात. त्यांना कोणीही अगम्य नाही. जेव्हा कोणीही पुरुष त्यांच्याशी सलगी करत नाही तेव्हा दोन स्त्रिया एकमेकींवर आसक्त होतात. त्या आपल्या पतीच्या सहवासात रमत नाहीत. कोणी पुरुष मिळाला नाही, कुटुंबाचे भय असेल, मरण्याची किंवा पकडले जाण्याची भीती वाटत असेल तर त्या हताश राहतात. चंचल स्वभावाच्या दुर्वर्तनी स्त्रिया मोठमोठ्या विद्वानांनाही भ्रष्ट करतात. ज्याप्रमाणे सुक्या लाकडांनी अग्नी तृप्त होत नाही, नद्यांनी समुद्र तृप्त होत नाही, असंख्य प्राण्यांचा घात करूनही काळ तृप्त होत नाही, त्याप्रमाणे स्त्रियाही पुरुषांमुळे तृप्त होत नाहीत. स्त्रियांचे आणखी एक रहस्य आहे. उत्तम प्रकारे स्नान केलेल्या, स्वच्छ वस्त्रे परिधान केलेल्या, अत्तर लावलेल्या निर्मळ मनुष्याला पाहताच त्यांची योनी ओली होते. मान देणारा, सुखशांती देणारा किंवा त्यांचे रक्षण करणारा यापेक्षा शारीरिक सुख देणारा त्यांना अधिक प्रिय असतो. सर्व प्रकारचे दुर्गुण एकत्र आले तरी ते स्त्री स्वभावाची समानता करू शकत नाहीत. काळ, मृत्यू, पाताळ, वडवानल, अग्नी, क्षुरधारा, विष आणि सर्प हे सर्व एका बाजूला आणि स्त्री एका बाजूला. ती अतिशय दारुण आहे. ब्रह्माजींनी विश्वनिर्मिती करताना पंचमहाभूते उत्पन्न केली, सर्व लोकांची रचना केली, आपल्या कृतींमध्ये अनेक गुण भरले, पण स्त्रियांमध्ये फक्त दोषच दोष भरले. व्यासजी, अशा प्रकारे पंचचूडेच्या मुखातून स्त्री स्वभावाचे वर्णन ऐकून नारदांच्या मनात स्त्रीविषयी खरोखरच वैराग्य उत्पन्न झाले. तिचा निरोप घेऊन ते मार्गस्थ झाले. अध्याय चोवीसावा समाप्त.